तर नमस्कार मंडळी, बघा आता चार वाजू राहिलेत आणि मग मी आज जरा लवकर आले कामावरून. कामावरून लवकर आले, चहा पाणी वगैरे झालेली, आता लवकर केली त्यांनी चहा वगैरे लवकर पिली. आणि आज बघा काका आले होते आपल्या घरी, मग ते आपले व्हिडिओ वगैरे बघतात, subscriber आहेत आपले. ते आले ते घरी, तर त्यांनी आपल्याला हे बघा काय आणून दिलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, काय ज्वारी बाजरी ज्वारी.
ज्वारी.
तर त्या काकांनी एवढं ही काही गोणी भरून ज्वारी पाठवली बघा आपल्याला. सगळं आपल्या मागच्या पावसाळ्यात सगळं नाश झालं ना, त्यामुळे काकांनी तेवढी मदत केलेली आपल्याला. तर खरंच धन्य काका, मनापासून धन्यवाद काका तुम्हाला. काय म्हणणं आहे मा?
हे सीताफळ न जांभळ आणलेत ना
हा सीताफळ आणि जांभळ पण घेऊन आले बघा काका.
खायासाठी.
हे एवढी गोणी भरून ही बाजरी आणि इकडं ही थैली भरून जांब आणि सीताफळ आहेत. तर या काकांनी एवढी मदत तर केलीच, आणि एक कमेंट पण होती मा की सगळ्यांनी थोडी थोडी मदत करा म्हणून, खूप नुकसान झालेलं आहे त्यांचं, अशी एक कमेंट होती.
एका ताईची कमेंट आली होती की यांचं नुकसान झालंय म्हणून सगळे मिळून सनी यायला थोडी थोडी मदत करा. जर करायची असली कोणाला मदत तर आम्ही काय म्हणतो त्याला, काय म्हणते, युट्यूब काय
स्कॅनर
कॅनरच टाकायचं का, कॅनरच म्हणतात त्याला.
मग काय. हा
जर करायची असली कोणाला मदत तर आम्ही टाकू कॅनर मोबाईल याला ना, युट्यूबला कॅनर टाकू. जर कोणाला मदत करायची असेल तर कॅनर टाकू आम्ही, देऊ व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या याच्यामध्ये टाकू कॅनर, जर कोणाला मदत करायची असेल तर. एक ताईची कमेंट आलती म्हणून म्हणते मी की करू थोडी थोडी मदत म्हणून सांगू राहिले मी की मग आता तुम्ही अशी कशी मदत करणार आहे, तुम्हाला कॅनरच पाठवावं लागेल ना, म्हणून सांगू राहिले मी.
बघा आता साडेचार वाजू राहिले, पण युवराज बघा कसा लांबा लाट पसरलाय. खरंच झोपलाय का पण? उठा उठ. इकडं मम्मी पण लागली बघा आवरा सावरी करायला, स्वयंपाक करण मग आता लवकर. तर मी आवरतो, इकडे काकाने सामान आणून दिलेलं आहे ते मी घेतो आता आवरून. मी भांडली तो बघा उठलाय आता, आता तो पण आवरून राहिला जसं. अरे नीट राय.
तर बघा मंडळी, युवराज तिकडे भांडे घेऊन चाललेला आहे. आपली रूम इथं आहे आणि इथून मी पण एक बकेट घेऊन चाललोय बघा. सगळं पाणी वगैरे व्यवस्था तिकडंच आहे ना आपली, त्यामुळे सगळं तिकडेच न्यावं लागत आहे. इकडे पप्पाने पण पाईप बीप सगळं जोडून ठेवला आहे. बघा हे पाईप जोडून द्यायला पप्पानं. आता चालले असेल मोटर चालू करायला. हे बघा इथं ठेवलेले भांडे आणून येऊ ना, ही बकेट पण इथं. आता या ड्रामात लावलेले पाईप, आता पप्पा गेले चालू करायला. आता मम्मी पण आले दुसरे बकेट घेऊन. आणि आता हे सगळे इथलचे भांडे कपडे आवरून घेणार आहे मम्मी सगळे. आज लवकर गेलती ना मम्मी सकाळी कामाला, त्याच्यामुळं भांडे कपडे सगळे तसेच पडले होते आज. मम्मी भांडे घासायले आणि भांडे घास लागणार मम्मीला.
काय ना
अरे घास लागणार मम्मीला भांडे, तेवढ्यात लवकर होईल ना मग. ऐ तर मंडळी आपले त्या घाणेवाडीचा जो डॅम आहे ना, त्याला आता खूप पाणी आलेलं आहे बघा, पोहायसारखे मस्त आहे तिथं. तर मम्मीने याला तिकडे जाऊ दिलं नाही म्हणून सारा सगळा फुगलेला आहे मम्मीवर, रुसलेला आहे म्हणून मम्मीला बोलू नाही राहिला आणि आज व्हिडिओमध्ये पण नाही बोलू राहिला. मम्मीने जाऊ दिलं नाही त्याला. तर काहून नाही जाऊ दिलं मम्मा त्याला?
हा
काहून नाही जाऊ दिलं त्याला?
बाळा पाणी आज पाणी येणार आहे ना, पाण्याचं काय सांगतो, भरोसा आहे
भाऊ
एक थेंब नाही पाडला सकाळपासून, एक थेंब
का?
त्याच्याकडे जा, तिकडे कॉक बंद कर, टाकी भरली असेल.
अचानक पाणी येत असतं यो.
आणि जा युवराज.
काय येत नाही अचानक भयानक. जर का मला माहित नाही.
तिथे आहे ना टाकी, तिथे टाकी पाणी चालू आहे.
मम्मीने त्याला जाऊ दिलं नाही म्हणून तो असं रुसलेला आहे मम्मीवर. तर बघा आता स्वयंपाक चुलीवर करायचा आहे, त्याच्यामुळे पप्पा चुलचे दूर राहिलेत.
झाडू कोण आणला रे? झाडून काढा युवराज का झाडू दे बरं.
ये बघा आपला हात मोड्या, हात दे रे, ऐ हात दे ना, खातो पितो आमच्या घरात हात देत नाही. हा पडला लंबा. हा <laughs> उठ गेला, झोपून गेलं कुत्रं. युवराज चाललं बघा झाडं घेऊन. बाप लय जोरात मारून गेला मला, तांब भेटत होता. पप्पा यांनी मारलंय मला. तर पप्पानं चूल शेतवली, पप्पा एवढे झाडं मारून घेऊन राहिलेत.
पप्पा मारतो का? पप्पा मारा मला, पप्पा मारतो मला.
पप्पा नाही मारत तुला, पण मी तर मारेन ना तुला.
कोण मारतो? कोण कोण मारतो? सांगा त्याला समजून.
मी तर पप्पा आहेत म्हणून नाही तर लय मारला असतं मी याला.
चल धक्का.
ते पत्रात, अरे पत्रात कुंबू कुंबू मारला असता मी त्याला, पण जाऊ दे आता.
या पाहिले तर सारखे धमक्या देणार नाही.
अरे बाप, चहा ठेवू राहिली कारण ती चहा लय लवकर झाली होती. संध्याकाळी डबल चहा तलब होत्या आणि दुपारी आम्ही मग पेली नव्हती, फक्त मग पप्पानच गेली ती. ते काका आलते ना धान्य घेऊन, त्यांच्यासाठी ठेवली होती चहा. तर त्या काकांना म्हणलं होतं आपण काका व्हिडिओ घेतो, व्हिडिओ म्हणजे ब या तुम्ही. त्या काका म्हणे व्हिडिओ वगैरे काहीच घेऊ नका म्हणे, हे जे आणले तेच घेऊन टाकून चुपचाप. त्यामुळं काकासोबत काही व्हिडिओ वगैरे नाही काढलेला.
कमेंटला रिप्लाय द्या जाय अजय, कमेंटला रिप्लाय द्या जाय.
सगळ्या कमेंटला रिप्लाय देणं नाही होत ताई, पण आम्ही वाचवतो तुमचे सगळ्या क- सगळ्याचे कमेंट वाचवतो आम्ही.
हा, सगळ्याचे कमेंट वाचून आम्ही लाईक देतो सगळ्यांच्या कमेंटला.
हा, पण रिप्लाय देणं नाही होत, त्याचं कॉलेज असतंय, अभ्यास असतोय. सापडली का? आजच्याच म याला होती ना?
हा, सकाळचे व्हिडिओ.
हा, नाही सापडली ताई, गेलेली वस्तू कुठे येते. मी एक व्हिडिओ बनवला होता त्या दिवशी, पण पोरानं नाही टाकला ते व्हिडिओ, उडून टाकला जाईना.
तर मंडळी तिची पोत हरपली, तर ते बसल्या बसल्या तिने व्हिडिओ काढला होता, इतकी रडू लागली त्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी व्हिडिओ काय टाकलाच नाही. तो गेले अजून गॅलरीत पडलेला होता पण टाकला नाही. तर एक काकाचं म्हणणं आहे की तुमची परिस्थिती मी समजू शकते, एक एक पायी जोडून तुम्ही सोनं केलं होतं, पण ते आता हरपलं, त्याला काय करू शकत नाही, गेलं गेलं ते आता.
पण आठवण येतील ताई त्याची, आपण एवढं कष्टानं बनवलेलं जात नाही ते मनातून.
पण जा मग जपून ठेवायला काय झालं तर?
आता घर आहे आपलं, तुटली म्हणून ठेवली डब्यामध्ये.
अरे घर आपल्या घरात कुलूप पण नव्हतं त्या,
घराला कुलूप नाही, पण घरात माणसं आपण एवढेच आहेत ना, माहित नाही आता काय माहिती काय झालंय.
गेलं ते आता. दरवेळेच आहे मम्मीचं, दरवेळेस तिथे पण चहा होता जाते.
काय घेऊ द्या, शेगडी घेऊ द्या, काय घेऊ द्या, असंच होतंय.
असं कोण होतंय मग, काय होतंय
शेगडी घेऊ द्या, काय घेऊ द्या, मग बाया आमच्या गरीब बाया शेगडीवर स्वयंपाक करतात आणि हिला शेगडी जमत नाही, हिला गॅसची सुद्धा शेगडी जमत नाही. आणि काय म्हणते की मग घेऊ आहे उता जाते तिच्या कोणते
ते दरवेळेच आहे, मम्मीने चहा ठेवली की ती चहा होता जातेच.
जातेच तिच्या धाकाना मग शेगडी आलो नाही त्या उता जायच्या धाकाना.
वास ते मध्ये काय.
रे.
तर बघा आता निघालो आम्ही तिकडे चुलीवर स्वयंपाक करायचा आहे ना आपल्याला. तर मम्मीनं पाणी आणि पीठ घेतलंय आणि मी इकडे बाकी हे सगळं सामान घेतलेलं आहे. असे मस्त पप्पाने चूल चतुरलेली आहे, काड्या बिड्या टाकून दिला त्याच्यामध्ये. तर बघा इकडे मम्मीने या खलबत्त्यामध्ये अद्रक लसूण आहे मस्त धुवून घेतले. तर आज मला कुटायचं आहे, आज युवरात मम्मीने युवरातलं फिरायला जाऊ दिलं नाही म्हणून आज त्याच्यावरचे काम सगळे मला करायला लागू राहिले. रुसून बसलेला आहे ते आज. डबल आहे का धुवून घेऊ राहिली.
हम्म, खराब पाणी निघलं ना त्याचं.
तर बघा आज मी कुठून राहिलोय, नाहीतर
ए, खाली पाडायला लागलास.
तर बघा मंडळी इकडे चालल्यात आमच्या जेवणाची तयारी. ताटं वाढून दिले आहेत मम्मीनं, पप्पा खाली बसले आहेत, युवा इकडे बसलाय, मम्मी इकडे भाकरी मोडत असतात आणि मी बघा कुठं बसले. मी बसलेलो मस्त खुर्चीवर. समोर असं एक काकू म्हणे डायनिंग टेबल मस्त केलाय, तर या असा डायनिंग टेबल आहे. मग मी बसलेले मस्त खुर्चीवरती. मग आमचं झाल्या भाकरी मोडून पप्पा खाली कोण बसले, कुठे जागा नाही तिकडे बसू शकत होती.
हे पाणी प्यायचंय का?
हा पाणी प्यायचं घेतलेलं मी ते. तर सगळं आलंय महाराजावानी, सगळं आलं मला. ये बाई शेंगदाण्याची आमटी केलेली मम्मीनं, लागलाय बरं पहिला. कशी लागली? गोड आहे ना? <laughs>
अरे बापरे,
ठेवू का?
करा चालू.
तुम्ही खाली बसलात.
इकडे मम्मी पण बसली बघा.
चला, असं आज शेंगदाण्याची आमटी बनवली, ज्वारीच्या भाकरी बनवल्या.
आणि ज्वारीच्या भाकरी आणि आमटी चुलीवरची मंडळी, आज चुलीवरचा स्वयंपाक मस्त.
चला या जेवायला.
तर मंडळी बघा आता जेवण झालं आमच्या सगळ्यांचे आणि जेवण झाले आता खावरात बघा आम्ही सीताफळ. हे सीताफळ त्या काकाने आणून दिलेलं आहे आपल्याला, मस्त गोड आहे सीताफळ हे.
सीताफळ गोडच असतंय, पण ते जास्त पिकलं होतं, सकाळ खराब होईल म्हणून खाऊ राहिलो. आज काय वा पाण्याचं वाण नाहीये, मस्त चांदण्या पडल्या, शांत शांत वातावरण आहे. चला आज आता घरातच झोपणार आहे. चला बाय बाय.